मित्रा, तुझं नाव काय?
संस्कार पवार.
कुठून आलाय?
खरसुंडी.
खरसुंडी. काय नाव आहेत बैलांची?
त्याचं नाव आहे मथुरा फार्म चिंचाचा रुबाब आणि वादळ.
वादळ. जोडी पळणार आहे काय?
नाही, वेगवेगळं पैर आहे.
बर, कसं काय आज सुट्टी आहे काय?
हा, रविवार आहे, सुट्टी आहे.
मैदान बघितलं का?
बघितलं की.
कसं?
चांगलं आहे फाटे.
चांगलं आहे ना?
एक नंबर आहे.
बैलांबद्दल काय सांगशील?
बैल काय हो, पण पळतो चांगला.
बर.
तो त्याने एकदा गटपास केलाय खरसुंडी आमच्या गावच्या मैदानात.
बर.
आता प्रयत्न चालू आहे.
बर.
हा.
काय नाव म्हटलं तुझं?
संस्कार पवार, चिंचाळे.
बर, तुला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
हा.
आज
बलमा.
बलमा. कुठून आलंय?
वडगाव.
वडगाव.
मुलांनी यांचा बलमा.
बर, कुणा बरं आहे आज नियोजन काय?
नियोजन सिंगम बरं आहे.
सिंगम. मैदानाचं बद्दल काय सांगा, कसं वाटतंय मैदान काय?
मैदान बघू अजून आता तर आलं.
बरं बरं, चालेल चालेल. तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदान. त्यांचा लक्ष अमरापुर मैदानामध्ये आला आहे. काय सांगाल दादा, कधी निघाला होता?
सकाळी 3:30ला बैल भरला.
3:30ला. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, कसं वाटतंय काय?
काय आलो, फाटे वगैरे बघितला, फाटे वगैरे मस्त आहे, काय प्रॉब्लेम नाही. फक्त थोडा निसर्गाने साथ दिली पाहिजे, कारण आम्ही एवढं 200 किलोमीटरवरून आलो, त्यामुळं.
बर.
बघू.
बैलाबाबत काय सांगाल, नियोजन आज कसं काय तुमचं?
नियोजन आज परफेक्टच आहे, कळेल तुम्हाला थोडं.
बरं. चालेल चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
बैलाचं?
रुद्रा.
रुद्रा. आणि आपलं नाव?
राजाराम महाडिक, खेरळ.
विटामधून आलाय?
खेरळवरून.
बरं, काय सांगाल आज पायरा कुणा बरं आज?
वांगीचा हिरो.
हिरो. बर, काय किती वर्षाचा बैल आहे?
चौसा.
चौसा आहे. बर, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
नमस्कार.
काय नाव आपलं?
ऋषिकेश.
कुठून आलाय?
अमरापूरचाच आहे.
अमरापूरच. काय सांगाल, काल पाऊस वगैरे पडला होता का मैदानात? म्हणजे आज कसं वाटतंय मैदान?
2 दिवस झालं पाऊस नसल्यामुळे मैदान चांगलं होणार आहे.
बरं, आता तुम्ही इथलं स्थानिक रहिवासी आहे म्हटल्यानंतर काय सांगाल मैदानाचे, म्हणजे कसं वाटतं मैदान तुम्हाला?
मैदान जिथल्या तिथं नियमा अटीनं सगळं रास्त मैदान होणार.
बरं.
मैदानात किंवा कुठलं हे होणार नाही.
बरं, आणि का बैलाचं नाव काय?
शंभू 9195.
बरं, का कुणा बरं आहे पायरा काय?
पाऱ्यात वासरू आहे हिऱ्या म्हणून. आदत आदत गाडी चांगली पळते आमची. निवरी मैदानात बी गाडी राहिली होती.
होय.
तीच गाडी डबल एकदा पळणार आहे.
बरं, चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. दादा, काय नाव आहे बैलाचं?
सर्जा.
सर्जा. कुठून आलाय? ओझर्डे. कुणा बरं आहे आज पायरा काय?
घरचीच आहे.
घरची गाडी. त्याचं नाव काय बैलाचं?
सोन्या.
सोन्या. बर, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
आज सिकंदर आलाय, कधी निघाला होता काय?
6 वाजता निघालो सकाळी.
बर, कुणा बरं आहे आज नियोजन?
बाबा 302.
बर, काय सांगा सिकंदरबद्दल? आता कधी किती दिवसात बाहेर काढला आज काय?
निघाला की तरी एक 8 दिवसात ना.
होय. इकडचा माणिक सुद्धा अमरापूर मैदानात आला आहे. काय सांगाल दादा, का कुणा बरं आहे म्हटलं आज पाहिला तुम्ही?
सचिन दादा कुंडल.
बर, काय सांगाल माणिकबद्दल?
माणिक पोहतोय.
बर, नाव करतोय चांगलं आणि आज पण तुम्हाला मैदान नाव कमी ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. ओके.
साई बुधवले.
बरं, बैलाचं नाव काय?
नांद्या.
नंद्या. कुणा बरं आहे आज?
पिंपोडचा बैल.
बर, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.